तर ice cream chocolate cold coffee बनवण्यासाठी मी इथे हे दोनवाले नेस्लेचे कॉफीचे पाऊच घेतलेले आहेत, ते मी मिक्सर जारमध्ये ॲड केले. त्यामध्ये मी इथे दोन चमचे साखर घेतली आहे, तीन आईस क्यूब टाकते आणि आता आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर हे मिक्सरमध्ये फिरवल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता मस्त असं याचं थिक आपली ही अशी कॉफी तयार झालेली आहे. आता मी यामध्ये दूध ॲड करते आणि इथे माझ्याकडे अमूलचं चॉकलेट आईस्क्रीम आहे. आता ते आईस्क्रीम देखील आपण ह्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करणार आहोत. अगदी थोडंसं घ्यायचं आहे, खूप जास्त नाही घेते. आणि आता पुन्हा आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता याचं मस्त असं शेकसारखं तयार झालेलं आहे. तर मी इथे एक ग्लास घेतलेला आहे आणि आता त्या ग्लासला आपल्याला चॉकलेट सिरपनी थोडंसं असं डेकोरेट करायचं आहे. जर प्लेन ग्लास असेल तर हे डेकोरेशन खूप अप्र. आणि आता आपण ही कॉफी यामध्ये ओतून घेणार आहोत. मस्त अशी घट्टसर आपली ही कॉफी तयार झालेली आहे. यावरती आपण हे थोडंसं अमूलचं आईस्क्रीम घालणार आहोत आणि त्यानंतर पुन्हा आपण असं चॉकलेट सिरपने थोडंसं याला वरतून डेकोरेट करूया. अगदी मस्त अशी आपली ही कोल्ड कॉफी तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अशी कोल्ड कॉफी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही कोल्ड कॉफी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.